शंत संत शिरोमणी रविदास महाराज सांस्कृतिक सभागाराचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न नांदेड शहरातील नवीवाडी येथे ग्रामपंचायतच्या निधीतून संत शिरोमणी रविदास महाराज सांस्कृतिक सभागृहाचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भाजप महानगर उपाध्यक्ष प्रताप पावडे हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी कल्याणकर यांची उपस्थिती होती यावेळी सभागृहाचे कामकाज पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता भासू देणार नसल्याचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी समाज बांधवांना आश्वस्त केले यावेळी शेकडो ग्रामस्थांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर या गावचे प्रमुख प्रतापजी पावडे सरपंच वर्षाताई बुक्तरे मिलिंद भाऊ देशमुख आम्ही सर्वच पूजनाच्या कार्यक्रमाला आलो आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं समाजाची जी भावना आहे ती या ठिकाणी चांगलं समाग्र झालं पाहिजे माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं फोडतो okay. जयंतीच्या आणि नवीवाडी वाडी बुजुर्ग तालुका ना, नान नांदेड इथे आज संत रोहिदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिगलीकर नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी आमच्या विभागातील जिल्हा माजी जिल्हा परिषदेतील आणि जे गायकवाडा साहेब असो त्यांच्या समाजाची हिदंबे असो ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली आज ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधू ग्रामपंचायतवाडी बुजुर्ग यांनी या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही पंधरा वित्त आयोगातून सभागृहासाठी सात लाख मंदिर सभागृहाचा भविष्यामध्ये भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि गोरगरिबीच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब आमदार साहेबांना आम्ही विनंती केली त्यांनी आमच्या परी स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा सा पंचवीस लाखाचा निधी जाहीर केला सर्वतोप पर्या खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह स पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी समा सांगितलेलं आहे अतिशय चांगला कार्यक्रम झाला तुमच्या सहकार्यात सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार थँक्यू